आई तुळजाभवानी ही Maharashtra ची कुलस्वामिनी आहे. प्रत्यक्ष छत्रपतींना, छत्रपती शिवरायांना आई तुळजाभवानींचा आशीर्वाद होता आणि त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य आणलं. आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय आहेत. त्यामुळे त्यांनी ज्या प्रकारे राज्यकारभार चालवणं आमच्याकडनं अपेक्षित आहे तसाच राज्यकारभार चालावा हीच आईच्या चरणी प्रार्थना आहे आणि त्याकरता आईने आम्हाला आशीर्वाद द्यावा ही आईच्या चरणी प्रार्थना आहे. या निमित्ताने एक अतिशय चांगला विकास आराखडा आपण तयार केलेला आहे. मंदिराचं काम देखील चालू झालेलं आहे. राणा जगजीत सिंगजी यांनी स्वतः त्याच्यामध्ये खूप चांगलं लक्ष घातलेलं आहे. मला अपेक्षा आहे की पुढच्या दोन वर्षामध्ये याचा पूर्णपणे कायापालट झालेला आपल्याला पाहायला मिळेल आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचा सगळा परिसर आपल्याला पाहायला मिळेल. मंदिर आराखड्याला मंजुरीच आहे, त्यात काही टेक्निकल गोष्टी आता फक्त अंतर्भूत करायच्या, तेवढं झालं की सगळी मंजुरी होणार आहे. पण त्याची वाट न पाहता आम्ही तात्काळ जी महत्वाची कामं आहे त्याच्याकरता पैसा रिलीज करू. छत्रपती शिवराय हे आमचे आराध्य दैवत आहेत आणि आम्ही छत्रपती शिवरायांचा मान सन्मान स्वाभिमान राहावा याकरता जे लागेल ते करेल. खरं म्हणजे उदयन महाराजांना निश्चित प्रश्न विचारण्याची अधिकार आहे आणि मला देखील ते भेटले आहेत. त्यांची अपेक्षा एवढीच आहे की अशा प्रकारे जे करतात त्यांना कडक शासन झालं पाहिजे, ते आम्ही निश्चितपणे करू आणि त्यासोबत छत्रपतींच्या वंशजांना जे पुरावे मागतात त्यांच्यावरही तेवढंच कडक शासन झालं पाहिजे.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा दहा हजार शंभर रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.